अकोल्यातील मलकापूर परिसरातून शासकीय स्वस्त धान्याची वाहतूक बार्शीटाकळी येथे गैरप्रकाराने सुरू असताना सामाजिक कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे मोठा घोटाळा उघडकीस आला आहे. पोलिसांनी एक रिक्षा आणि धान्य जप्त करत तपास सुरू केला आहे. शासकीय योजनेअंतर्गत गरजूंसाठी असलेले स्वस्त धान्य बाजारात विक्रीसाठी पाठवले जाते हे दृश्य अकोल्यातील मलकापूर परिसरात समोर आले आणि त्यानंतर मोठा घोटाळा उघडकीस आला. शुक्ला यांच्या शासकीय दुकानातून धान्य भरून तीन ऑटो रिक्षांतून बार्शीटाकळी येथे पाठवले जात असताना काही सामाजिक कार्यकर्त्यांच्या लक्षात ही हालचाल आली. त्यांनी तात्काळ रिक्षा थांबवून डायल एकशे बारा वर माहिती देत पोलिसांना पाचारण केलं. खदान पोलीस स्टेशनचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि एक ऑटो रिक्षा धान्य साठ्यासह पोलिसांच्या ताब्यात घेण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते दिलीप भरणे, राजीव वगारे, प्रमोद धर्माडे, अजय पाटील, गोपाल मुडे यांनी या कारवाईत सक्रिय सहभाग घेतला. दरम्यान उर्वरित दोन रिक्षा पळून गेल्या, मात्र त्यांच्या क्रमांकांची नोंद करण्यात आली आहे आणि लवकरच त्यांच्यावरही कारवाई अपेक्षित आहे. या प्रकारामुळे शासकीय वितरण व्यवस्थेतील भ्रष्टाचार समोर आला असून गरिबांसाठी राखीव धान्य काळा बाजारात विकले जात असल्याचा संशय वाढला आहे. पोलीस प्रकरणी पुढील तपास करत असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी नागरिकांतून होत आहे. या प्रकाराची वेळीच माहिती देणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचे सर्वत्र कौतुक होत असून प्रशासनाने अशा प्रकारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी यंत्रणा अधिक सक्रिय ठेवण्याची गरज अधोरेखित झाली आहे.
ते कट्टे भरताना त्यांना राशनच्या दुकानाहून खुद तिथून राशनच्या दुकानाहूनच उचलून राहिले होते ते. पण मी ते विचारणा केला असता तर कस्टमरहून सांगतात, पण मला असं वाटत नाही की कस्टमरला फुल पॅकिंग कट्टे कोणी देत असेल म्हणून. आणि देत असतील तर कोणत्या बेसवर कट्टे बा यांना ॲटोवाल्याला कोणत्या म्हणजे यांचा राशनवाल्याचा काही संगनमत आहे का, हे त्याचं हे करतात. आणि आणि दोन ॲटो बगर नंबर, यांच्या ॲटोवर नंबर पण नाही. और हे लोकांना गरिबांना राशन भेटत नाही, ज्यांना खरोखर जरूरत आहे त्यांना राशन भेटत नाही, त्यांना म्हणजे हुडकून लावतात बुवा तुम्हाला आर सी नंबर नाही, तुम्हाला हे नाही, तुम्हाला हे नाही. स्वतः राशनवाला शुक्ला जी आहे तो स्वतः त्यांना म्हणजे ग- गरिबाची म्हणजे अशी हे हुडकून लावते आणि ज्यांना जे आहेत त्यांना लागे तो बरोबर राशन त्यांना देऊन संगनमत करून यांना ॲटोवाल्यासोबत माल विकतात.